नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. मान्सून 31 मेपर्यंत केरळमध्ये दाखल होत आहे. त्यानंतर 7 जूनच्या सुमारास मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होईल आणि 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे मान्सून. तर मित्रांनो, 1, 2 आणि 3 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये मान्सूनपूर्व पाऊस जोरदार स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे. 1, 2, 3 जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत 1 जूनचं वातावरण कोणत्या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, 1 जून रोजी बघितलं असता किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1 जून रोजी तर सावंतवाडी, मालवण हा जो काही परिसर आहे, अरोज, बांदा, आंबोली, चांदगड, रामघाट या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह मान्सूनपूर्व पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो 1 जून रोजी. महापन, कुडळ तसंच पदगाव, दिग्रला, कासल हा जो सर्व काही परिसर आहे, पोईप, वायगणी, मालवण या सर्व काही परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी गारगोटी, कापसे, निपाणी, संकेश्वरा हा जो सर्व परिसर आहे, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा, चिक्कोडी या सर्व परिसरामध्ये जोरदार स्वरूपात पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसंच मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता सोलापूरच्याही काही भागामध्ये 1 जूनच्या रात्रीच्या सुमारास या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. आळंदा, उमरगा या परिसरामध्ये देखील, तसेच धाराशिवमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, बेलिम, तुळजापूर, धाराशिव, वैराग, बार्शी, परांडा हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. 1 जूनच्या रात्रीच्या सुमारास या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी धारूर, केज हा जो काही परिसर आहे बीड जिल्ह्याचा धारूर, केज, येळंब, चौसाळा, पाटोदा, खर्डा, जामखेड, पाथरूड हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस राहील. कळंब, मासा, तारखेड, भूमकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये 1 जूनच्या रात्रीच्या सुमारास. बीड जिल्ह्याकडे बघितलं असता बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय 1 जूनला बीड जिल्ह्यामध्ये. तसेच जालना जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. धाराशिवकडे देखील ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी 1 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकत आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात 1 जून रोजी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, लातूरमध्ये बघितलं असता लातूरकडे देखील पावसाची शक्यता आहे 1 जून रोजी. तर लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 1 जून रोजी या ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो 2 जून रोजी बघितलं असता 2 जून रोजी देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर 2 जूनच्या दुपारच्या वातावरणामध्ये बघितलं असता 2 जूनच्या दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो 2 जूनच्या दुपारच्या वातावरणामध्ये. तर या ठिकाणी जबरदस्त जोर वाढत आहे 2 जून रोजी, 1 जूनपेक्षाही जोर जास्त राहील 2 जून रोजी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राजापूर तसंच रत्नागिरी जिल्हा जो आहे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी 2 जून रोजी जोर वाढत आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. माखजन, कोयना, पाटणकडे देखील जोर जास्त राहील. तर हेदवी, गुहागर, दादोल, दागाव, मार्गतामणे, सानवर्डा, चिपळूण, लोटे, खेड, चाकदेव, वसोटपोट, सौराट, अरश, शिंग्या, वड्या हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट पाऊस बघायला मिळू शकतो. खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर तसेच साताराकडे देखील पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मेदा, वसुपोट, सौराट तसंच कोरेगाव, रहिमतपूर, निधाल, मोल, देवरा, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती सर्व परिसरामध्ये या ठिकाणी विजांचा गडगडाट जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, जोर थोडा कमी आहे. रायगड जिल्ह्याच्या काही भागांमध्ये अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. या ठिकाणी 2 जूनच्या दुपारच्या सुमारास या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि सांगलीकडे मात्र जोर जास्त राहील. विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, धागलपूर तसंच हा जो सर्व परिसर आहे किरंगी, जखराती, तासगाव, आष्टा या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे बघितलं असता या ठिकाणी जोर जास्त राहील. झेनवाडी, सदलगा तसंच रायबाग, हिलखेडा हा जो सर्व काही परिसर आहे, लगतचा काही परिसर आहे, कर्नाटक जिल्ह्याचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. 2 जून रोजी कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्लामपूर तसंच हा जो सर्व परिसर राधानगरी, गगनबावडाच्या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मान्सूनपूर्व पाऊस या ठिकाणी जोरदार स्वरूपात बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो सोलापूरकडे बघितलं असता सोलापूरकडे देखील 2 जून रोजी जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील पाऊस राहील. पावसाचा जोर धाराशिवकडे वाढत आहे. तर या ठिकाणी धाराशिवमध्ये बघितलं असता या ठिकाणी येडशी, पेठ, खोंड, खामगाव, बेलीम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. लातूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, औसा, किनीथोट, शिरानपाल, लातूर रोड, रायनापूर हा जो सर्व काही परिसर आहे, घाटेगाव, बाडा या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि बीड जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त राहील, विजांचा गडगडाट राहील. बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो इकडे अहिल्यादेवीनगरकडे देखील विजांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. मान्सूनपूर्व पाऊस या ठिकाणी 2 जून रोजी जास्त बघायला मिळू शकतोय. 1 जूनला जोर थोडा कमी आहे, मात्र 2 जूनला जोर वाढत आहे, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय.
तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता वाशिम, रिठाड, रिसोड, भापूर, डोणगाव, मेहकर, लोणार हा जो काही वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्याचा परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पाऊस 2 जूनच्या दुपारच्या सुमारास बघायला मिळू शकतो आणि रात्रीच्या दरम्यान देखील जबरदस्त पावसाचा जोर 2 जून रोजी बघायला मिळू शकतो. बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. रात्री आणि मध्यरात्रीच्या सुमारास पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर रात्रीच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच बीड, धाराशिव हा जो काही परिसर आहे, लातूर, परभणी या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर आहे. परभणीकडे देखील जोर वाढत आहे. नांदेड, वाघाळा, हिंगोली या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. 2 जूनच्या रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे आणि 2 जूनच्या रात्रीच्या सुमारास या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे. सोलापूरमध्ये बघितलं असता पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त जोरदार पाऊस सोलापूर आणि धाराशिवकडे देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो 3 जून रोजी बघितलं असता 3 जूनच्या देखील बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी 3 जून रोजी दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. 3 जूनला दुपारनंतर किनारपट्टीला पावसाचा जोर जास्त राहील. दुपारच्या सुमारास किनारपट्टीला 3 जूनला पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी बघितलं असता बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये बघितलं असता राजापूर, रत्नागिरी तसंच रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे या ठिकाणी बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, दिवेघर, रोहा, लवासा, रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विजांचा कडकडाट जास्त राहील. या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, खोपोली, कासमत, नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र विजांचा कडकडाट जास्त राहील. तर मित्रांनो 3 जून रोजी पावसाचा जोर जास्तच वाढत आहे. विजांचा कडकडाट देखील जास्त राहील. पालघर जिल्ह्याचे देखील पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो 3 जून रोजी. नाशिककडे बघितलं असता नाशिक, निफाड, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी तसं हा जो सर्व काही परिसर आहे नाशिक जिल्ह्याचा, सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. 3 जून रोजी या ठिकाणी पावसाचा जोर जास्तच वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो अहिल्यादेवी नगरकडे बघितलं असता या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी कोपरगावकडे जोर जास्त राहील. पावसाचा धुमाकूळ देखील बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट जास्त राहील कोपरगावकडे. श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, भगूर आणि पाथर्डीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो, मात्र अहिल्यादेवीनगर तसंच राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, पुणे जोरदार पावसाची शक्यता आहे. 3 जून रोजी जबरदस्त जोर वाढत आहे. मान्सूनपूर्व पाऊस या ठिकाणी जोरदार स्वरूपात बघायला मिळू शकतोय. तर सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये बघितलं असता साताराच्या देखील बऱ्याच भागामध्ये मेदा, वसुटपोट हा जो मेदा, वसुटपोट सर्व सौराट, अरळ, शिशिंग्यावडे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. रहिमतपूर, कोरेगाव, मोल, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र विजांचा कडकडाट या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय. सोलापूरच्या पूर्व भागाकडे विजांचा गडगडाट राहील हलक्या मध्यम सरी, मात्र पश्चिमेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. पिलीव, अकलूज, पिलीव, इंदापूर, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सांगली आणि कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगली, कुंदावड, कुडाची, अथणी, तासगाव, विटामायणी, कुशीनागज तसंच कोल्हापूर, ज्योतिबैल, कोडोली, किनी, राधानगरी, गगनबावडा, गारगोटी, निपाणी, कापसी, चिकोडी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता 3 जूनला दुपारच्या सुमारास बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान बघितलं असता 3 जूनच्या रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोर इकडे वाढत आहे. सोलापूरकडे रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. 3 जूनला रात्री आणि मध्यरात्री सोलापूरमध्ये पंढरपूर, माहोळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो काही परिसर आहे विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे 3 जूनच्या रात्री आणि मध्यरात्रीच्या सुमारास. तर बार्शी, वैराग, तुळजापूर हा जो धाराशिवचा परिसर आहे, धारूर, येळ हा जो काही परिसर आहे, कळंब, मासा, तारखडभूमी, येडशी पेठ, खामगाव सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरकडे देखील लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. बीड जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. बीड, माजलगाव, गेवराई हा जो सर्व काही परिसर लगतचा काही परिसर आहे विजांचा कडकडाट जास्त राहील. अहिल्यादेवीनगरकडे देखील जोरदार पाऊस राहील. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता 3 जूनच्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता परभणीकडे, परभणीच्या देखील बऱ्याच भागामध्ये दक्षिण भागाकडे जोर जास्त राहील परभणीमध्ये, तर उत्तर भागाकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो जरीबोरी, जिंतूरकडे. तर नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बघितलं असता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी सर्वत्र विजांचा कडकडाट राहील. कंधार, अहमदपूर, मुखेड या ठिकाणी देखील विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. 3 जूनच्या रात्री मध्यरात्रीच्या सुमारास या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो बाकी भागाकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि पावसाचा जोर देखील बाकी भागाकडे वाढत आहे. मात्र काही भागांमध्ये हलक्या सरी तर काही ठिकाणी ऊन सावलीचा खेळ देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो 7 जूनच्या सुमारास महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होत आहे आणि 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. तर मित्रांनो चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. तुमच्या विभागाचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या विभागाचा हवामान अंदाज व्यवस्थित सांगता येईल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.